नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण सध्या एका वालाच्या शेतीमध्ये आपण या शेतकऱ्याला एक मल्टी रूट नावाचं प्रोडक्ट वापरायला दिलं होतं का. ते प्रोडक्ट वापरल्यानंतर आता आपण या शेतकऱ्याला डायरेक्ट विचारू. आपण पहिल्यांदा शेतकऱ्याचं नाव विचारू आणि त्यानंतर या प्रॉडक्टनं काय रिझल्ट दिले आपण ते शेतकऱ्याच्या तोंडून ऐकून घेतो. मला एक सांगा, तुमचं पूर्ण नाव काय?
माझे पूर्ण नाव किरण शंकर मापारी, राहणार दिघवद, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
मला एक सांगा, मल्टी रूट वापरल्यानंतर वरून तुम्ही स्प्रे केला होता, खालून काही सोडलं नाही, बरोबर? तर तुम्हाला काय रिझल्ट जाणवले काही?
झाड पहिले पूर्णपणे पिवळेपणा अशी अवस्था होती. झाडामध्ये जी ताकद पाहिजे होती, फुलांची संख्या कमी होती, झाड असं हिरवेगार नव्हतं. पण आता हे स्प्रे दिल्यानंतर चौथ्या दिवशी एकदम झाडात अशी हिरवेपणा, फुलांची संख्या वाढली, शेंगांची चमकसुद्धा वाढली आणि झाड एकदम असं तंदुरुस्त, चांगली हिरवे आली बुवा त्याला.
म्हणजे बघा, झाडामध्ये ताकद वाढवण्याचं काम ह्या प्रॉडक्टनं केलं. जे कमकुवतपणा होता तो कमकुवतपणा झाडातला निघून गेला स्प्रे केल्यानंतर आणि त्याच्यानंतर खुडा झाला. खुड्यानंतर भयानक अशी फुलांची सेटिंग तुम्ही बघताय पूर्णपणे. हा एक एकरावर वालाची लागवड आहे. तर या शेंगा जर बघितल्या तर अतिशय हिरवेगार अशा शेंगा आहे. परत या प्लॉटचा म्हणजे हार्वेस्टिंग करण्यासाठी हा प्लॉट तयार झालेला आहे. <clears throat> तर मी सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती करीत, जर प्रोडक्टचा रिझल्ट असला, आपल्या हातामध्ये जर चांगलं सुंदर प्रोडक्ट असलं आणि ते शेतकऱ्यापर्यंत जर पोहोचलं तर खरोखर शेतकऱ्याचा फायदा होतो. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला हीच विनंती करतो की तुम्ही मल्टी रूट नावाचं जे प्रोडक्ट आहे त्याचा वापर जरूर आपल्या शेतामध्ये करा आणि त्याचे रिझल्ट स्वतः शेतकरीच येऊन सांगतो 5-6 दिवसांना की ह्या प्रॉडक्टमध्ये काय दम आहे. तर आज हा व्हिडिओ काढीत असताना ग्राउंड लेवलला कंपनीचे मार्केटिंग डीलर कृष्णा ठोके सर आणि माझ्याबरोबर जे मार्केटिंगचं काम करतात ते शिंदे साहेब, त्याच्यानंतर केदारे सर, हे सगळे उपस्थित आहे आणि हे शेतकरी पण इथं उपस्थित आहे. मी शेतकऱ्याला पुन्हा एकदा तुमचा मोबाईल नंबर सांगा की जेणेकरून <clears throat> तुम्ही इतर शेतकऱ्यांना या प्रॉडक्टविषयी सांगशाल.
9890710513.
धन्यवाद, तुम्ही प्रॉडक्टबद्दल माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. शेतकऱ्यांसाठी गोल्ड मल्टी रूट प्रभावी तसेच गुणकारी औषध. गोल्ड मल्टी रूट हे औषध आपल्या शेतीमध्ये नक्कीच वापरून बघा. हे औषध मिळवण्यासाठी gold multi route मार्केटिंग डीलर श्री कैलास पगार यांच्याशी संपर्क साधावा. संपर्क 876676980.